नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD talk या शो मध्ये, जो आपला YD Baba Ke Bol या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली UPSC एक्झामच्या अंतर्गत जवळपास 161 नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मॅम, तर तुम्ही डेचं टाइम टेबल कसं करायचात आणि विद्यार्थ्यांना कसं गाईड कराल की तुमचा डेली टाइम टेबल कसा असायला हवा जर तुम्हाला एखादी पोझिशन मिळवायची आहे तर?
सो माझा दिवस मेडिटेशननी स्टार्ट व्हायचा.
वाव.
सो हाफ अन आवरचं मेडिटेशन असायचं. सो 7 o'clock ते मेडिटेशन स्टार्ट करायचे मी. 7 to 7:30 meditation. त्यानंतर 10 मिनटं मी माझ्या डायरीमध्ये ते लिहायची की अफर्मेशन्स, त्यानंतर Gratitude, त्यानंतर काय इंटेन्शन आहे, म्हणजे मला दिवसातून काय काय करायचं आहे ते.
अफर्मेशन्स. Okay. Wow. <laughs> Great.
आणि एक क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन, म्हणजे मी डोळे बंद करून स्वतःला जे जे मी टास्क लिहिलेत ते करताना मी व्हिज्युअलाइज करायचे. आणि ते जर आपण केलं तर आपलं ब्रेन ऑटोमॅटिकली आपल्याला पुश करतं ते कम्प्लीट करायला.
True. हां.
आणि माझं स्लॉट्स जे असायचे ते 3-3 तासाचे स्लॉट असायचे. आता 3 तास ह्यासाठी, कारण जेव्हा आपण मेन्सचा पेपर द्यायला जातो तर एक पेपर 3 तासाचा आहे आणि तसे आपल्याला दोन द्यायचे एकाच दिवसात. सो ते 3 तास बसण्याची सवय अभ्यास करतानाच आपल्याला असली पाहिजे. सो 3 तासाचा स्लॉट असायचे माझे अँड ओव्हरऑल मी 8 to 9 hours अभ्यास करायचे. जेव्हा एक्झाम थोडी जवळ असेल तेव्हा ते कधी कधी 12-13 तास पण व्हायचे. बट डेली तर आपण 12-13 तास पूर्ण वर्षभर नाही करू शकत. बट 8 to 9 hours तर तेवढे तर करायला पाहिजे. म्हणजे तेवढा सिलेबसच एवढा वास्ट आहे की तेवढे तर लागतीलच.
हम्म. ओके.
आणि मी काय करायचे की फोन लांब ठेवायचा आणि एक छोटं मी टायमर घेतलं होतं, तर जेव्हा मी अभ्यास करायचे तेव्हा ते ऑन करायचे. सो जर मी पाणी पिते किंवा कोणी मला आवाज दिला किंवा फोन आला तर मी ते बंद करायचे. तर तसे ते 8-9 तास झाले पाहिजे. म्हणजे ते 8-9 तास असे आहेत की आपण फक्त अभ्यासच करतोय.